के एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
मुलीने मनाविरुद्ध प्रेमविवाह केल्याने मुलीच्या आई-वडिलांकडून व भावाकडून मुलीच्या सासू-सासऱ्यावर जीवघेणा हल्ला. जतमधील विठ्ठलनगर येथील घटना. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, विठ्ठलनगर येथील आनंदा कांबळे यांची मुलगी राजश्री हिने रमेश साळी यांचा मुलगा प्रवीण याच्याबरोबर पुणे आळंदी येथे जाऊन प्रेमविवाह केला होता. यामुळे या दोन कुटुंबात वारंवार किरकोळ वाद होत होते. पण दोन दिवसापूर्वी साळे कुटुंबीय त्यांच्या घरासमोर बोलत बसले असताना आनंदा ईश्वर कांबळे, रेखा आनंदा कांबळे, अवधूत आनंदा कांबळे यांनी हातात दगड कुऱ्हाड घेऊन केलेल्या हल्ल्यात रमेश सागळे यांच्या डोक्यात वर्मी वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला, तर संगीता रमेश साळे हिच्या गुडघ्यावर दगडाने मारल्याने गंभीर जखमी केले आहे. त्यांच्यावर मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. या घटनेची फिर्याद जत पोलिसात दाखल झाली असून याबाबत अद्याप कोणासही अटक करण्यात आले नाही. या घटनेचा पंचनामा जत पोलिसांनी केला असून त्याचा अधिक तपास जत पोलीस करीत आहेत. के एस न्यूज मराठीचे कार्यकारी संपादक महावीर मड्डीमनी यांनी विठ्ठलनगर येथे घटनास्थळी जाऊन केलेला ग्राउंड रिपोर्ट पाहूया.
माझं नाव राजश्री आन राजश्री प्रवीण साळे, राहणार विठ्ठलनगर जत. परवा दिवशी संध्याकाळी आम्ही आमच्या दारात घरातले सगळेजण बोलत बसलो होतो. वडील परवा दिवशी काल सकाळपासून शिव्या देत होते. विनाकारण दारू पिऊन प आमच्या घरी पैसे मागायला आले होते की तुमचं ते परवाची केस झाले त्याच्यासाठी मिटवून घेतो, दहा लाख रुपये द्या असं म्हणून मागत होते. तर सासूबाईंनी देत नाही म्हटल्यावर जाऊन निघून गेले व संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास दारू पिऊन आले व दारू पिऊन येऊन रागाच्या भरात कुऱ्हाड घेऊन येऊन सासऱ्यांच्या डोक्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यांना डोक्याला त्यांच्या आठ टाके पडले आहेत आणि सासूबाईंच्या पण पायावर दगड घातला आणि माझ्या नवऱ्याच्या पण डोक्यावर डोक्यात दगड घालायला आले असताना नवऱ्याने दगड चुकवल्यामुळं ते आमच्या गाडीवर पडला व गाडीची काच गाडीची लाईट तुटली. मी माझ्या वडिलांच्या त्रासाला कंटाळून, वडील रोज त्रास द्यायचे, दारू पिऊन यायचे, आई त्रास द्यायची, मामा त्रास द्यायचा, तुम्हाला दोघांना जीव मारतो अशी धमकी द्यायचे. त्याच्यामुळं मी निघून गेली होती. आमचे आम्ही दोघंजण आम्ही सुखात संसार करत असताना आमची काही चूक नसताना विनाकारण त्यांनी रोज येऊन त्रास देतात आम्हाला, शिव्या देऊन शिव्या देतात, धमकी देतात, विनाकारण तुम्हाला जीव मारतो असं बोलतात सर्वांसमोर. हे असं क असं घडणं कुठंतरी थांबलं पाहिजे. हे असं विनाकारण कोणाला पण त्रास नाही दिला पाहिजे.